मंडळी, आता इथे एक कलाकार आपल्या सहकलाकाराला अभिनयाचं सोपं तंत्र शिकवणार आहे. चला तर बघूया हे सोपं तंत्र एकंदर शूटिंगसाठी तारक ठरतंय की मारक, हे दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले इरसाल गावकरी.
ए ए हा काय हा हिरोईनची हेअर ड्रेसर आहेस ना तू?
हा हा मग काय सर?
मग तिचे केस विंचर ना, स्वतःचे काय विंचरतेस?
आई आहे सर, सकाळपासून तीन चार वेळा तिथे केस चेक केले माहितीये, राहत भुईभुईतात. मी काय करू मग?
बरं तू हेअर ड्रेसर.
हा मा मला माहिती आहे, उद्या दिवस इंग्रजीत काम केलं, मला नका सांगू. हे मी हे दे चल
हा
तुम्ही एरी म्हणा लगेच ते होईपर्यंत केस सेट कर.
हा मला तुला एडी म्हणायला आवडेल, मी म्हणतो, सांगतो तुला. हा चल.
सर एक सांगू? अरे हो का नाही बोला ना, एक सांगू?
हो बो बोल, मी डिरेक्टर आहे. हो बोल. काय
तुम्ही पण टेटनिंग करून घ्या सर.
कशाला?
कुये कुये चांगले नाही दिसत.
कुये कुये नाही ग, कुरळे कुरळे असं आहे ते.
मला चिरवताय सर तुम्ही.
अगं नाही,
मला अ चा प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती आहे, तरी पण मला अ बोलायला सांग. अ मी बोलते तर अच येतो, मी काय करू? अ टॅलेंट बघा ना माझं, अ बोलता येत नाही एवढं तुमचं.
थांब थांब ना, थांब ना, जा ना. थांब, मला माफ कर बाई, तू जा ना तिकडे, जा ना, कर ना तिकडे, जा ना. चलो रेडी.
हा येई येई मये केस करू द्या ना, वेळ लागतो. ये येई
हा बाई हा.
येईचे केस का? अगं नको खाऊ टमोटा, ठेव ना.
अरे यार,
सगळ्या गोष्टी माया करायला लागतात इथे. आणि मा
शांतपणे कर, शांत.
करते वेळ लागतो सगळ्या. अरे मला कनेक्शन देईल का कोणी?
अरे सुनील दा, हिला कनेक्शन द्या ना कोणीतरी.
तोंडाने फुकू काय मी?
हा सुनील दा, घे बाई, घे घे कनेक्शन घे. आणि आता प्लीज आवाज करू नकोस, कळलं का? प्लीज प्लीज आवाज करू नकोस.
काय ए धर ग
हा
चालू कशी काय?
जरा थांब, जरा थांब.
हायू हायू काय ते आवाज येतो नीट ते बघ.
हे काय रे तुझे बेस्ट ऑफ लक म्हणजे?
अरे काय हिचं काय करायचं?
ती सर, हो सर, ती अशीच आहे. दहा वर्ष मी तिला ओळखतोय. आम्ही एक डेली सोप करायचो, तेरी मांग मेरी बिंदी नावाची, तिथे पण अशीच त्रास द्यायची. शेवटी हिरोईनचं टक्कल केलं आणि हिला काढून टाकलं सर. खूप त्रास.
ए तू तेरा देख ना, मेरे को क्या बोलता है?
तू तेरा देख ना बाई, तू तेरा देख ना. समीर सरांना बोलवा ना, पहिला दिवस आहे आज.
सर विराज बघेल ना, मी करतो इथं काम.
आलाय विराज आज.
Hello hello everyone, unit, I love you all.
अरे
Hi unit, cameraman, होय होय दादा, कैसो है रे बाबा.
Hi sir, hi sir,
हाय गाईस, अरे हो रे, चल चल चल, हा बाय गॉड, अरे तू माझाच आहेस.
sir thank
होय होय, कसा आहे साहेब रे? That guys, मस्त मस्त. अरे अरे बने, व्हेरी गुड व्हेरी गुड. कैसे है बाकी सब?
sir.
आ अरे ओंकार, राईट?
Hi sir. हा yes sir,
हाय हाय हाय, पहिली फिल्म आहे तुझी.
yes sir.
Short film बघितली तुझी मी. Nice chap, smart chap.
Thank you thank you thank you thank you thank you sir.
कैसा है? मस्त मस्त, all the best man man, करेंगे, मस्त करेंगे.
Yes sir. हा सर. सर ओळख करून देतो.
हाँ हो, करून दे, करू. या या.
हा हिरोईनची सर.
हॅलो,
हा सर, ही कोमल. हा हा तुमच्या बायकोचा रोल करते सर.
कोमाल, कोमल बायको चालू करतोय.
Yes.
हा व्हेरी गुड. अरे अरे हे काय काय करते?
पाया पाया पडले सर.
हा होय, या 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 या.
पाया मी सर
रिलॅक्स रिलॅक्स, अरे रिलॅक्स यार. होय होय होय, रिलॅक्स रिलॅक्स.
सर मी खूप खूप मोठी फॅन आहे सर तुमची.
Hello hello, yes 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 yes.
मी बालिश असल्यापासून तुमची फॅन आहे सर.
मालिश बाल बालपणापासून
नाही, लहानपणापासून, बालपणापासून.
लहान लहानपणापासून.
बालपणापासून. ओके, काय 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 गुड गुड.
मराठीचा जरा प्रॉब्लेम, marathi रुसली आहे तिच्यावर.
marathi दिसली दिसली ती आता मला.
सर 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 मी तुमचा पिकलेला हापूस रोज बघते. मला खूप आवडतो सर.
माझा पिकलेला हापूस म्हणजे
ती फिल्म आहे ना, द पिकलेला हापूस.
The house of pickle असं आहे ते. अरे बापरे बापरे,
सॉरी I
अरे बापरे, अरे हे हिचा इंग्लिशचा पण प्रॉब्लेम आहे.
ते ते मी नो नो सर सॉरी, म्हणजे ते ते tension आलं खूप.
अरे बापरे, नाही नाही, don't worry don't worry, relax relax, मस्त काम करेंगे.
मी खूप फॅन आहे. Sorry.
हो हो, मस्त काम करेंगे, मस्त करूया.
Yes sir.
Okay guys, let's rock man, new film.
Yes sir.
Yes sir.
हा नाही Sir, सगळ्यांनाच टेन्शन आले, मला तर खूपच आले.
Hello you all.
म्हणजे पहिली फिल्म आणि डायरेक्ट तुमच्या बरोबर, म्हणजे बाप बाप रे बाप.
टेन्शन नाही घ्यायचं यार, टेन्शन नाही घ्यायचं.
नाही हा Yes sir.
तू डिरेक्टर आहेस. Okay, captain of the ship. तुझे पाय कुठे?
Sir
Sir sir sir sir तुम्ही
No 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 no, never.
sir
मी चुकलो थोबाडायचं मला.
नाही
नाही नाही नाही, मला शिवी घालायची नाही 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 नाही, मी सरेंडर होणार नट आहे.
नाही सर, नाही.
त्र्याऐंशीवी फिल्म आहे, कितवी? That's it, कळलं? मी सरेंडर होतो.
म्हणून व्हेरी
जे तुझ्या डोक्यात आहे ते मी दाखवणार लोकांना. Got it?
क्या बात आहे सर. म्हणजे मी फक्त ऐकलं होतं तुम्ही खूप ग्रेट ऍक्टर आहात, नट आहात, पण आज मी पहिल्यांदा तुम sir you are my role model sir, you are my role model.
अरे नाही नाही, अरे खाली काय बसतो बाबा.
नाही नाही सर, ते सर मी सीन समजावू तुम्हाला?
<laughs>
म्हणजे हा म्हणजे पटकन समजावतो.
या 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 या, ठीक आहे ठीक आहे, या या.
पहिला सीन आहे, इंटरेस्टिंग सीन आहे. तुमचं जे जे कॅरेक्टर आहे आदित्य नावाचं, त्या रिसेशनमुळे त्याचा जॉब गेलेला आहे, त्याच्यावर कर्ज आहे.
हम्म हम्म
सो कर्ज पण त्याला फेडता आलेलं नाहीये आणि त्याचं घर लिलावात जातं.
Go back, go back.
अ, घर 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 लिलावात जातं.
Got it, close. Okay, fine fine, continue.
हा सर Sir हे हे घर आहे त्याचं. हा सर घर आहे.
हो नाईस, नमस्कार, काय म्हणताय? हां हां, ओके ओके, या या या, घर आहे घर आहे, okay okay, fine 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 fine.
नका नका लक्ष द्या.
या या, हां, go ahead go ahead.
हा हा तर तुम्ही घरातून निघताय, तुम्ही आणि तुमची बायको Mohini.
Okay okay, Mohini.
ओ
नाही ओ देऊ नका, जस्ट मी म्हटलं मोहिनी Mohini.
हा तर तुम्ही तुमची बायको घरातून निघताय, तुम्ही निघता, तुम्ही बायकोला डायलॉग बोलता.
Okay,
काय रे डायलॉग काय?
सर बघा
हा शे शेव आता मोहिनी शेवटचं बघून घे आपल्या या घराला.
got it,
आपण ह्या घरात आपली गुलाबी स्वप्न रंगवली होती आणि आज आणि आज नंतर पॉज सर.
good.
हा त्यावर हे आपलं कोमल तू रडतेस.
अच्छा, हम्म.
हा इथे ए रुक ना यार,
अरे थांब ना बाबा, ये.
मी सांगतोय ना काहीतरी.
हां,
हेरताई नका ना असं करू, तुला वेळ देणार मी.
केस नीट नाही झाले तर मग
हिला पाठवा कुठेतरी.
सर, बस.
हा हा तर ऐक कोमल, कोमल
ऐक के
येस
पॉज मध्ये तू रडतेस, तुझ्यावर कॅमेरा चार्ज होतो, डोळ्यात पाणी, cut it, simple shot sir.
Fine, let's do it, चलो करूया.
Okay sir, okay sir, चलो. हा चल चल टेक करते, चलो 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 फर्स्ट टेक.
केसाला हात लावू नको.
हा काय काय ग बाई? हो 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 न चलो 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 चलो. हो कोमल, हो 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 हा चला.
केस सांभाळ के
हा
हा हा रेडी,
रेडी.
ओके,
चलो. हा करते सर, तुम्ही ते फक्त चालत येता.
हां हो हो, मी ते हे असं चालत येतो ना, हे हे असं चालत.
हा
<laughs> हे अर्धा माणूस आणि अर्ध शहामृग आहे का?
याचं आयुष्य याच्यातच जाणार आहे.
कोई बात नाही सर, काय नाही सर, नाही नाही नाही, व त्याच्याकडे लक्ष देऊ
मा
बहुत कुछ सुना है सर.
नका. पागल आहे क्या?
Got it
बावीस वर्षे
हो हा चलो चलो, ready sir, ready ready, roll camera,
all. हां, Rolling
keep it rolling and action. ए अगं ऍक्शनला जाशील, ऍक्शनला जाशील का?
दोन केस वरती आले ते.
अगं ऍक्शन बोलतोय ना मी, बस ना तिकडे.
मला नका बोलू मग ते दोन केस वरती आले ना उगाच नाही. बावीस वर्ष इंडस्ट्रीत आहे मी.
एका वाक्यात बोल ना सगळं, एका वाक्यात बोल ग.
दोन केस बावीस चेतू.
चलो यार ऑर्डर.
रेडी ऑर्डर.
हा हा हे चलो चलो चलो, roll camera, keep it rolling and action.
Rolling. Mohini, या आपल्या घराला शेवटचं बघून घे. या घरातच आपण आपली सोनेरी स्वप्न रंगवली होती, पण आज
रड रड रड.
पण आज
रड कोमल, रड.
पण आज कट यार,
को को कोमल, कट it यार, cut it, cut it, cut it, cut it.
Sir, I extremely sorry sir, मला मी प्रयत्न करते
हो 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 तुला मी रडायला सांगितलेलं की नाही? का नाही रडतेस तू? डोळ्यातनं पाणी आलं पाहिजे ना.
ओ ओ तुम्ही ओ केस सांभाळ ना, खांद्यावर हात ठेवता मग केस बिघडतात ना तिचे.
हा, तू जा ना, तू जा ना, बस ना तिकडे.
हे कोण आहे?
अरे पण केस
कोणी नाही, तू बस ना. ए निखिल, उसको संभाल ना यार, जा ना, जा ना बाई.
बस बस मग
हा ए, कोमल, कोमल, रडायला सांगितलेलं की नाही मी?
पण हो सर, मी फील करते पण ते पाणी येत नाही डोळ्यातून sir.
का नाही रडतेस तू मला सांग? प्र हो हो, कंट्रोल. काही नाही, काही नाही, पहिली फिल्म आहे, पहिला शॉट आहे. येस येस, हो हो हो, काही नाही, काही नाही. आपण एक काम करूया, हेरताई ग्लिसरीन द्या तिला. हा, ग्लिसरीन.
एक मिनिट, एक minute, एक मिनिट, एक मिनिट.
Sorry sir, sorry sir, sorry
काय झालं सर?
ए जा जा जा.
त्यांना.
हा ना, का काय झालं सर?
ग्लिसरीन नाही. ए ए ए ग्लिसरीन नाही, नाही नाही नाही. समीर चौगुले फिल्ममध्ये काम करतोय, कोणत्याही को आर्टिस्टने ग्लिसरीन वापरायचं नाही.
सर पण सर ते येत नाहीये, त्यामुळे ग्लिसरीन पटकन.
नॅचरल बाहेर आलं पाहिजे. नाही नाही नाही, आलं पाहिजे ना बाहेर, नॅचरली आलं पाहिजे.
सर पण तिला नाही जमत आहे.
मी बोलतो ना, मी आहे ना फिल्म मध्ये. अरे मैं है ना इधर, काय को डरता यार, करेंगे यार, उसमें क्या है.
Yes Yes sir.
ए बस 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 बस.
sir, sorry sorry
ए दुसरी खुर्ची दे रे.
एक खुर्ची खुर्ची दे लगेच नाही.
बसा, दोन मिनिटं बोलतो तिच्याशी, थांब जरा.
sir, तुम्ही बसा
हा या
हा हा ब
सर.
बस. Don't don't worry, don't worry.
sorry sir, मी परत करते सर.
काय ना तुझं?
Komal, thank you.
Komal, right, nice name. आपल्याला ग्लिसरीन वापरायचं नाही आहे, त्याच्यावर रडायचं आहे.
Yes sir, yes.
काय प्रॉब्लेम आहे तुझा?
नाही, काही प्रॉब्लेम नाही सर.
मग रडलं पाहिजेस ना तू.
हो, ये- येत नाही.
हां, दुसरा विचार करू नकोस, याचा विचार कर, या फिल्मचा विचार कर.
हां, Yes sir.
एक मध्यमवर्गीय माणूस आहे, त्याचं कर्ज वाढलेलं आहे, त्याची बायको तू करते आहेस आणि ते बायको तू करत असताना आपल्याला घर सोडावं लागतंय.
हां
ही स्वप्न आपण इकडे बघितलेली आहेत ना, कळलं का तुला?
हां,
तर तुला घर सोडावं लागतंय, पाणी आलं पाहिजे ना, आलं पाहिजे की नाही?
हो हो, आलं पाहिजे.
हा, असा विचार कर तू स्वतःला तुला घराबाहेर काढतायत कसं वाटेल?
मला छान वाटेल सर.
मग
घरी घरी खूप किचकिच आहे, मला घ- बाहेर छान वाटतं सर.
ए ओय ओय नाही नाही नाही, ओके ओके फाईन, तसं नाही आहे. मला काय म्हणायचं आहे, तुला स्टॅनिस्लावस्की माहिती आहे?
हां, नाही सर, मला बबन माहिती आहे.
बबन कोण?
स्टॅनिस्लावस्की कोण आहे?
हा म्हणजे बबनवाला. हे सॉरी, लोवास्की काय करतेस तू? हे नको करू. तुला स्टॅनिस्लावस्की बबन कोण आहे तुझा?
आमच्या इकडचा वडापाव आलाय सर.
तू काय सांगतेस मला? स्टॅनिस्लावस्की कोण होता? रशियन नाटककार. कळतंय तुला? रशियन नाटककार होता. त्यांनी काय थिअरी सांगितली?
काय सर?
एखादा सीन आला, त्यात आपल्याला रडायचं असेल तर आपल्या आयुष्यात घडलेली एखादी दुःखद घटना आठवायची, म्हणजे आपल्याला लगेच रडायला येतं, ते रिलेट होतं, कळलं का? लगेच रडता येतं.
हा,
तुझ्या आयुष्यात घडलेली एखादी दुःखद घटना तू आठव. It is so simple.
नाही, माझ्या आयुष्यात असं काही घडलं नाही सर.
ओए काहीतरी घडलं असेल ना? असं कसं म्हणजे मला हे कळत नाही आहे. काहीतरी दुःखद घटना घडली असेल की नाही?
नाही सर, असं काहीच नाही झालं माझ्या आयुष्यात.
मग कधी काही प्रेमभंग वगैरे झालाय, ब्रेकऑफ वगैरे झालाय, सोडलाय तुला असं काही? सीन सीन घे, सीन घे, हे घे घे.
Thank you sir, thank you sir, thank you.
Thank you नको, सीन घे लवकर.
Komal, Komal, हा
yes.
चल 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 चल, घेऊन घे लवकर लवकर घेऊन.
चलो सीन करते, सीन करते. हा हे चल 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 चलो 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 चलो. हा हे रोल कॅमेरा. अगे नको जाऊ तिकडे, नको जाऊ इकडे. Roll camera, rolling, keep it rolling and action.
Mohini, या आपल्या घराला शेवटचं बघून घे. या घरातच आपण आपली सोनेरी स्वप्न रंगवली होती, पण आज
Cut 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 cut. क्या हुआ रे? कोमल काय झालं?
एवढा
पाणी दे तिला. कोमल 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 काय काय यार कोमल, नाही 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 नाही,
पाणी ए
एवढा नाही
पाणी पाणी पी, पाणी पाणी दे तिला.
ए
हळू हळू.
अरे हे काय,
पाणी पाणी पाणी
कोमल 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 कोमल
अरे एवढं नाही,
पाणी पी, पाणी.
कोमल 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 कोमल, बाप नाही मेलाय तुझा. कोमल काय काय करतेस? हो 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 हो.
अरे बाई, अगं पाहिजे तेवढं यय, पण केस सांभाळ बाई.
ए गपगा बाई, केस म्हणजे जग आहे का तुझं इथे? इमोशनची पडले. तू जा ना तिकडे, जा तिकडे,
अरे केस बघणार ना लोक.
जा तिकडे, तिकडे जा. अहो सर काय केलं सर?
जाय
अहो काय?
संत्या,
कोण संत्या? संत्या?
सं जाय संत्याची आठवण कशाला करून दिली तिला?
अरे मा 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 मा
संत्या का सोडून गेलास मला?
कोमल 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 कोमल, हो हो,
आपलं प्रेम होत काय मी कमी पडलं असं का?
नको नको मायू.
हळू हळू हळू.
अरे यार, हा संत्या पण ना जेव्हा होता ना हिच्या आयुष्यात तेव्हा पण केस विस्कटायचा. आता नाहीये ना, आता नाहीये तरी पण विस्कटतोय.
हो हो ठीक आहे.
नाही, नाही, येऊ नको, येऊ नको.
शांत, तिला शांत करा. अरे सर काय केलं सर, काय केलं?
काय नाही, तिला फक्त मी असं समजावलं की बाबा काय बाबा तुझा ब्रेकअप झाला असेल तर समजावलं फक्त.
नाही हो नाही मी ऐकलं, पण समजावलं का तिच्या डोळ्यांच्या टाकीवर बसून नळच उघडला डायरेक्ट तुम्ही.
नाही नाही, मी जस्ट समजावलं तरी.
बघतो बघतो. हो वरी वरी. ए ए कोमल कोमल माझा ऐकणार आहेस?
एक केस केस
कोमल माझा ऐकणार आहेस? माझा ऐकणार आहेस तू? इथे इथे काय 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 काय? हो हो हो.
केस कया.
तू मागे बस तिकडे.
कोमल काय चाललंय, काय चाललंय हे?
काय नाही सर,
काय काय हे बघ, हे बघ, किती किती ऍक्ट्रेस शॉर्टलिस्ट झाल्या होत्या? चार चार झाल्या होत्या. मी प्रोड्युसरला सांगून काय म्हटलं, मला कोमल पाहिजे का? टॅलेंट टॅलेंट. हा स्वप्न आहे की नाही तुझं हे? सेव्हन्टी एम एम वर दिसणं स्वप्न आहे की नाही? हे असं रडण्यामुळे घालवणार आहेस तू?
नाही सर,
ए वा, हा असं करतात नाही. हा हा रड, हस बघू थोडं, हस. हा थोडंसंच रड, हा बुक्सा बुक्सी रड, नको मारू स्वतःला.
सॉरी सर, मी नाही, मी कंट्रोल नाही झालं मला.
हा हा ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, होतं असं, पहिल्यांदाच आपण हे करतोय. हा चलो, हा थोडंसंच रडायचंय. हा चला करूया. हा चल चल चल, बस.
रेडी या.
करेंगे कोमल, मस्त होणार. कशाला टेन्शन घेते तू?
Sir, sorry सॉरी सर, मस्त होणार तुमच्यावर.
मस्त होणार. अरे कुणाबरोबर काम करतेस? Sameer Chougule. Okay, come on,
Yes sir.
all the best. Okay, picture all the best नाही, all the best picture all the best वाटेल.
चलो सर.
कमान कमान. काय
अरे काय आत- अरे आत्ता काय झालं हिला? आत्ता का रडते ही? कोमल काय, कोमल काय झालंय?
अरे या कोमल, गप्प गप्प. ऑल the best पिक्चरचं नाव कोणी घ्यायला सांगितलं तुम्हाला?
हा?
मी फक्त हे केलं.
अरे ती आणि ती आणि संत्या ऑल the best पिक्चरला गेले होते.
हम्म.
पॉपकॉर्न वरनं राजे झाले, त्यांचे ब्रेकअप झालं तिथे.
अरे
रडणार नाही ती.
ते- ते- कोमल सा- अरे अरे तुम्हाला काय गरज होती नंतर समजवायची, मला कळत नाहीये.
ए ए रडू नको. केस केस
अरे मी फक्त तिला सल्ला दिला, मी फक्त तिला असं सहज शुभेच्छा दिले.
हे शु- शुभेच्छा द्यायला तुम्ही सांताक्लॉज आहात का सर? नका ना देऊ शुभेच्छा, आणि नॉर्मल शुभेच्छा द्या ना सर.
अरे
ऑल the best. विनोद त्या विनोद करताय तुम्ही सर, नका ना असं करू प्लीज सर.
अरे हौसला अफजाई नावाचा प्रकार असतो. मी कोण?
खड्ड्यात गेले तुमच्या हौसला अफजाई सर. Please sir please. इथे मी तीन तासासाठी हा फक्त आउटडोअरचा भाग घेतलेला आहे. Thank you वर मिळालेला बंगला आहे सर. एक तास वाया गेला माझा सर तुमच्यामुळे.
तुम्ही माझ्याशी खालच्या सुरात बोला, मी आत्ता लाथ मारून निघून जाईन.
निघून जा, जा निघून जा. मी प्रोड्युसरशी बोलून घेऊन जा, जा.
मला माहित नव्हतं मी धमकी दिली होती, पण तुमचा हा पवित्रा बघून मी धमकी परत घेतो आणि थांबतो.
गपचूप इथे उभे राहा. हौसला अफजाई करताय, थिअरी समजवताय.
काय
कोमल कोमल कोमल, माझा ऐकणार आहेस तू?
Sorry sir, sorry.
Sorry नको म्हणूस राणी. आपलं काय स्वप्न आहे? आपण एकत्र आपण एकांकिका केल्या, नाटकं केली, कमर्शियल नाटकं केली. हा आपलं स्वप्न काय होतं? सिरियल झाल्यानंतर सेव्हन्टी एम एम. तुझ्या मैत्रिणी गेल्या, शिवाली, प्रिया बिया सगळ्या झाल्या. तू कधी जाणार? जा- र- मग रडणार तू?
जाणार नाही नाही.
रडणार का तू मला सांग? टैलेंट किसको दिखाएगा मेरा बच्चा?
सबको सबको
ते सबको दिखाएगा मेरा, सबको दिखाएगा, कैमरे को टैलेंट दिखाएगा. हा ये बात. हा चल चल. हा ओके, आपण करूया. हा करूया.
सर करू.
हा, चलो चलो.
Sorry sir.
हा नाही नाही नको, सॉरी बिरी नको. हा चल चल, रेडी. हा काय का का- अरे को- काय केलं, काय केलं तुम्ही आता? एक मिनिट थांब. काय केलं? काय उंगल्या काय केल्यात? हा काय हातवारे काय केले तुम्ही?
अरे मी काय केलं? मी असं बसलोय. अरे हातवारे नाही केलं, मी असं बसलोय फक्त. काय झालं मला नाही माहिती.
एक मिनिट कोमल, काय केलं यांनी?
माझा सत्या पण असा कोपऱ्यात शांत बसायचा.
अरे नका ना बसू तुम्ही संत्यासारखे. कशाला संत्यासारखे बसताय तुम्ही? मला कळत
अरे मी ओळखत नाही त्या संत्याला, मी माझा माझा बसलोय असा.
काय आता काय काय म्हण-
मला त्याची आठवण येते, नका ना बसू प्लीज.
थांब. हो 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 तुम्ही ऐका ऐका, संत्यासारखे बसू नका, फिरत राहा इकडे. चला
अरे पण मी कशाला फिरू हे मला कळत नाहीये.
फिर रे, फिर चल.
फिर इकडे, फिरत राहा. तंगडे तोडून टाकीन थांबलास तर.
अ- अरे मग एका एका जा- जा- जा-
माझी ऍक्ट्रेस इथे रडते आणि तू मला म्हणतोस फिर ना, फिर फिरत राहायचं. मी आधीच सांगतोय. हे बाजूला ए, फिरताना मला आवाज नकोय तुझ्या तोंडातनं.
अरे एका जागेवर मी बसलो होत्या.
नको.
सणकली ना मी तंगड्या तोडून तुझ्या घशात टाकीन. निकल, चल निकल उधर. कोमल, कोमल, ए तू गप फिर रे, फिर.
अरे तो फिरत नाही आहे बघ.
ए ऐक, ए
तू चुकली, बापाला जाऊन सांगतो, तू दाखवतो मी तुला.
ए फिर इकडे. सुन, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर.
हे काय पद्धत आहे सिनियर ऍक्टरशी?
हा हा थांबला ना, हा थांबला तो टोंग आहे ना पायाला लावायचा, चटका मारायचा डायरेक्ट.
सॉंग आहे, सॉंग आणते.
कोमल, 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 मला मी आता चिडे ना कोमल, तू तुला माझा राग माहिती आहे कोमल. करायचा आहे का सीन? हा काढून टाकू तुला, वेगळीला घेऊ कोणाला?
नको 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 सर.
हा मग चल कर, चल चल कर, ये. हा सर, हा सर. अगं काय झालं? अरे यार काय झालं आता? काय काय झालं कोमल?
माझ्या सत्याची छाती पण अशी झालायची.
अरे नका हलवू ना ही छाती, नका हलवू तुम्ही,
अरे श्वास पण घेऊ नको काय मी? जगण्यासाठी श्वास नको घेऊ काय?
नका घेऊ.
मरू काय मी? मारेल वाजवेन, चप्पल फेकून मारेल तुला, मारेल, कोंडी घालीन डोक्यात तुझ्या.
ए केस केस पळत
सर तुझी तर कमरेत लात घालीन तुला. श्वास पण घ्यायचा नाही माणसं, करायचं नाही असं असं न करता घेऊन टाको श्वास तू. छाती होणार नाही अशी अशी.
सत्य काय झालं तुला?
मारेल, लात मारेल.
शांत व्हा सर. अरे मी काय केलं?
हे हे
सत्य नको, शांत राहा.
भाग.
अरे यार बॅकअप यार, बॅकअप.
अरे केस बघ नाही आहे.
अ दर्जा सादरीकरण. एकंदरीतच मला या स्किटचा बाज आणि चाल खूप आवडली. <laughs> वा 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 वा. प्रसाद दा.
खूप मजा आली, खूप मजा आली. Chetana, you stole the show.
वा वा.
काय ऑब्झर्वेशन का काय, म्हणजे चेष्टा आहे. क्या बात है यार, क्या बात है. कमाल कॅरेक्टरायझेशन, कमाल. एकदा एकदा नाही, एकदा मला प्लीज एकदा चालून दाखव. म्हणजे
येस येस.
अरे याय
कमाल चेतू, मूर्तिमंत उभी केलीस तू हेअर ड्रेसर.
हा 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 हा.
फार मजा आली, फॅन्टॅस्टिक परफॉर्मन्स.
Thank you. पण अ, हे माझं बोलणं आणि चालणं सगळं सरांनी भरलं होतं. टेक्निकलला चाल भरली आणि काल रिडिंगला बोलणं ठरलं.
हे आता कसं आहे माहिती ना, माझ्यावर संस्कार माझ्या आई वडिलांनी केले, हे उघड आहे. ते आता प्रत्येक वेळेला आपण सांगत नाही बसत ना की म्हणजे जे आपल्यातलं उत्तम आहे ते मोठे गोस्वामींमुळेच आहे, हे अधोरेखित आहे, त्याच्यात काही वादच नाही. म्हणजे
वा वा वा.
Thank you sir.
<laughs> Sai.
मला चेतूसाठी यायचंय.
चालणं पण तुला गोस्वामींनी
हो, आत्ता टेक्निकलला की असं
एकदा गोस्वामी तुम्ही येऊन चालून दाखवाल का जरा?
मला दाखवलं होतं.
सचिन एकदा येऊन चालून दाखवशील प्लीज? मला तुझी ही चाल बघायची आहे.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सचिन गोस्वामी सरांचं.
मला प्लीज एकदा चालून दाखव प्लीज.
वा सर.
कसं सुचतंय?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. मला मला प्लीज सांग, मला एक डिरेक्टर म्हणून खरंच उत्सुकता आहे की त्याचं कॅरेक्टरायझेशन करताना या गोष्टी तुला सुचतात कशा आणि काय विचार करतोस नेमका?
नाही, मी साधारणतः असा विचार केला होता की याच्यात हे वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, पण मी नेहमी पाहतो ना की मेकअप दादा, हेअर ड्रेसर्स हे त्यांचं फोकस्ड असतात. त्यामुळे ही सगळी जी बरीचशी वाक्य आहेत ना, तिला तू फक्त केसावर कॉन्सन्ट्रेशन कर. आणि त्यात एक आपण जेवढं म्हणत नाही ना की मी इतकी वर्ष इंडस्ट्रीत काढली, तेवढी आपला स्टाफ म्हणत असतो, कारण त्यांचं संचित असतं ते.
ते बोलतात हो, करेक्ट करेक्ट करेक्ट,
आणि ते आपण आयुष्यात कुठेतरी एका ठिकाणी काम करतो, ते शंभर युनिट्सना काम करत असतात. त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या कलेतनं एक असा बिनधास्त असा एक ॲटिट्यूड असतो.
बेफिक्री, हा
त्यामुळे ते ना बरं याच्यासारख्या नव्या डिरेक्टरला काय ते मानणार आहेत. त्यामुळे त्यांचं म्हणून ते बोलताना तो जेव्हा म्हणतो ना की रेडी, हा ये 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 इथं केस कोण मग नंतर बोला तुम्ही ये हे कसे केस ठेवले तू, समोसा ठेव, केसाचं नुसतं ऑइल डेपो करून ठेवला बघ, चिक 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 काय येडी.
Oh my God.
नंतर बोलतो तुम्ही की मग माझं कधी माझं नाव खराब होतं, हे जे त्यांचं असतं ना तुझा सिनेमा,
वा वा वा,
वा वा वा.
तर हा असा तो एक विचार फक्त त्यात होता.
ओ यार, thank you thank you Sachin, thank
वा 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 वा, We love you sir.
क्या बात है, क्या बात है सर.
हा.